नमस्कार मित्रांनो, Kokansthchinu मध्ये तुमचं स्वागत आहे. बरेच दिवसात ब्लॉग येत नव्हता, कारण थोडं पर्सनल रिझन पण होतं, त्याच्यामुळे येत पण नव्हतं. आणि आपलं नवीन शॉप पण ओपन झालं आहे साईमा. तर आज एक ब्लॉग आउट करतो आहे मी. तर बरेच दिवस माझा ब्लॉग येत नव्हता, त्याचं कारण होतं की थोडंफार घरचं पर्सनल इश्यू होते थोडं आणि शॉपचं पण ओपनिंग होतं, त्याच्यामुळे मला ओपन करता आलं नाही. तर आजपासून ना चॅनल परत ओपन होत आहे, Kokansthchinu. तर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. काळ्या काळ्या कलरचं बटन असेल त्याला सबस्क्राईब करा. बटन जाऊन ती आमच्यासाठी खूप फायद्याचं. पनीर आलू स्टफ कोफ्ता एक Recipe बघणार आहोत. तर आता इलेक्शन आहे, तर जाऊन मतं करा. ज्या तुम्हाला निवडून द्यायचं त्याला निवडून द्या. तर चला आपण दाखवूया. फॉग कसं पूर्ण पडलंय बघा चारी बाजूने, पूर्ण पूर्ण फॉग आहे. ह्या साईडला पूर्ण भरलंय. आता कमी झालं, आता ऊन सूर्यदेव आले, दिसत असेल तुम्हाला सूर्य बाप्पा आहे बघा. आता ऊन थोडं का आता वाढलंय. तर
झालं. आज आपल्याला आपल्या नवीन ब्लॉगची सुरुवात करायची आहे, जी आपल्या चॅनलची सुरुवात आता नवीन करायची आहे, ती थोडीशी Recipe दाखवून करायची आहे. आज आपण Recipe दाखवतोय ती पनीरपासून बनणारीच एक Recipe आहे. त्यामुळे त्याचं साहित्य मी तुम्हाला आधी सांगणार आहे. त्याला आपण पनीर कोफ्ते म्हणू शकता किंवा काय माखनवाला काही जण म्हणत असतील, काय मलाही नक्की त्याची काय त्याचं काय नाव माहिती नाही आहे. पण पनीरपासून जे कोफ्ते बनवायचे आहेत आणि ते आपल्याला त्या एका ग्रेव्हीमध्ये सोडायचे आहेत आणि ती पनीर कोफ्त्याची भाजी करायची आहे. तर ती आता कशी करायची ती तुम्हाला मी दाखवते. त्याच्यासाठी थोडंसं साहित्य त्याचं आधी दाखवते. आधी थोडं दाखवते, कारण का मी इथे आता काही जे घेतलं आहे ते सुरुवातीला दाखवते. हे एक आपल्याला साहित्य इथे सगळं दिसतंय. कांदा दिसतोय, टोमॅटो दिसतोय, थोड्या ओल्या मिरच्या, इथे थोडेसे मी काजू घेतलेत. काजू थोडेच घेतलेत, अजून खरं घेतले तर चालेल, कारण ह्याची ग्रेव्ही त्याच्यासाठी जास्ती महत्त्वाची आहे, काजूची पेस्ट म्हणजे असं. पण मी आता थोडेच घेतलेले आहेत.
आपल्याला डाएट कॉन्शियस याच्याने थोडं आलं लसूण घेतलेलं आहे. आता आलं लसणाची मी पेस्ट नाही घेतली, हेच घेतलं आहे, कारण काय हे सगळं जे वाटण आहे त्यातला हा कांदा आणि हे कांदा, टोमॅटो आणि हे आणि काजू हे आपल्याला जरा पूर्ण भाजून घ्यायचे आहेत आणि त्याची एक ग्रेव्ही किंवा पेस्ट बनवायची आहे. आणि कोफ्त्यासाठी हे साहित्य आहे, हे पण अजून पूर्ण घेतलेलं नाही आहे मी. मग मेन जे इन्ग्रेडियंट आहे त्यात हे आहे की आपल्याला इथे हे पनीर घ्यायचं. जे पनीर मी आपल्याकडे एक छोटीशी हे असते आपली किसणी असते, त्या किसणीने ते किसून घ्यायचं आहे. जशी की ही जी किसणी आहे या किसणीपासून मी हे पनीर पण किसून घेतलं आहे आणि हा बटाटा पण किसून घेतला आहे. तर बटाटा आपल्याला वरती कोटिंगला लागेल आणि आतमध्ये आपल्याला हे पनीरचं स्टफिंग येणार. ह्याच्यामध्ये अजून थोडेसे मला ओली मिरची बारीक चिरून टाकायची आहे, थोडंसं गाजर बारीक चिरून टाकायचं आहे आणि थोडंसं मीठ. कोथिंबीर आता माझ्याकडे नाही आहे, नाही तर कोथिंबीर टाकली तर ते अजून टेस्टी होतं, तर कोथिंबीर टाकायची आहे. आणि मग त्याचं जे स्टफ असेल ते सगळं आपल्याला ह्या बटाट्यामध्ये ते स्टफ करायचं आहे, भरायचं आहे आणि त्याचे छोटे छोटे बॉल असे करायचे आहेत. ते पुढे मी दाखवीन तुम्हाला करून झाल्यानंतर त्याच्या पुढे काय कशी कृती करायची ती. आता सध्या एवढं साहित्य आहे, अजून थोडं ह्याच्यामध्ये मसाले थोडे 2-3 ॲड करायचे आहेत, गरम मसाला ॲड करायचा आहे थोडा. आता आम्ही मालवणी लोक असल्यामुळे मी थोडासा मालवणी मसाला पण टाकणार आहे. हे लाल तिखट आहे. तर असे आपल्याकडे जर आणखीन कुठले उरलेले असतील, एखाद दुसरा मसाला घरामध्ये असतील कसले आपण आणलेले कुठले, तर ते पण थोडेसे ॲड केले तरी सुद्धा त्याला वेगळी टेस्ट आपल्याला चव येते. तर तसं पण आपल्याला करू शकतो आपण घरगुती पद्धतीने आपण ही केलेली भाजी, पण त्याचा थोडंसं त्याला टेस्ट अशी मग हॉटेलची टेस्ट त्याला येईल अशी ही भाजीची Recipe आता आपण करायची. काम आता करायचं आहे की आपल्याला हे जे वाटण आहे त्याचं, तर ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर मी ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकते. हे बघा, अगदी थोडं टाकलं आहे मी तेल, जास्ती नाही टाकलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हा कांदा जो आहे तो थोडासा भाजून घ्यायचा आहे आणि तो जरा कांदा भाजून झाला की त्याच्यामध्ये तो टोमॅटो पण टाकायचा आहे, तो पण भाजायचा आहे आणि ते काजू आहेत ते पण थोडे परतून घ्यायचे. बोलू का तर मला हातात हां.
बोल.
आता बघा आपण हा कांदा बघा लालसर, म्हणजे तो आधी पांढरट होता तो लालसर होत चाललेला आहे, म्हणजे कांदा भाजत चाललाय. त्याच्यामध्ये मी आता लसूण आणि आलं टाकते. मी आधी नाही टाकलं कारण का मग ते लवकर करपतं, तर आता ते टाकायचं आहे. आणि ते जसं जसं थोडंसं परतलं, अगदी जस्ट थोडंसं, मी आता गॅस थोडा बारीक करते, बघा कांदा एकदम करपून जाईल नाही तर. तर बघा हे असं परतून झालेलं आहे आपलं. आणि ह्याच्यामध्ये मी आता थोडेसे टोमॅटो ॲड करते.
आणि त्याच्याबरोबर मी सगळे काजूसुद्धा घालून घेते, कारण का ते पण थोडेसे असे जरा परतले तर ते आपल्याला भाजताना हे वाटण करताना छान होतील. कारण काही जण काजूची वेगळी पेस्ट पण बनवून ठेवतात आणि कांदा टोमॅटोची एक वेगळी पेस्ट बनवतात, पण मी आता काही इथे वेगवेगळं घेतलं नाही आहे. झटपट जर करायचं असेल तर तेवढे सगळं प्रकार वेगवेगळे काढत बसण्यापेक्षा मी ह्याच्यातच घेतले, कारण का शेवटी ती ग्रेव्ही आपल्याला सगळी त्या ह्याच्यातच ॲड करायची आहे. बघा आता हे झालं. ह्याच्यामध्ये आपल्याला हवे असल्यास खडे मसाले टाकायचे आहेत, पण मी ह्याच्यात खडे मसाले वगैरे काही टाकणार नाही आहे, कारण का हे जे मी आता काढलेले तिथे खडे मसाले तुम्हाला थोडेसेच काढले, जास्ती नाही आहे. तर ते मी आपल्याला आणि थोडं तमालपत्र मला ह्याच्यात घ्यायचं आहे, तर ते आपण सगळं जेव्हा ग्रेव्ही फोडणीला टाकणार आहोत तेव्हा त्याच्यात टाकायचे, आत्ता नाही टाकायचे. आता फक्त आपल्याला एवढंच वाटण करायचं आहे, हे एवढं मिक्सरला लावून आपल्याला घ्यायचं आहे सगळं. तर हे वाटण आपल्याला वाटायचं आहे, पण थोडंसं थंड व्हायला द्यायचं आहे, कारण का इतकं गरम आपण लावू नाही शकत. तर ते थंड होईपर्यंत मी आपली जी पुढची दुसरी कृती आहे, म्हणजे जे आपल्याला स्टफ करून बॉल बनवायचे आहेत छोटे ह्याचे, तर ते मी बनवायला घेते. तर ते तुम्हाला मी आता दाखवते. तोपर्यंत हे वाटण थंड होईल, मग मिक्सरला लावलं की आपलं काम पुढचं लवकर होऊन जाईल. बघा आता मी मगाशी तुम्हाला म्हटलेलं त्याप्रमाणे मी आता ह्याच्यामध्ये गाजर आणि ओली मिरची ॲड केलेली आहे, थोडं मीठ टाकलेलं आहे. अजून आता माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे ना, तर मग ते टाकलं असतं. अजून पण कुठल्या तरी भाज्या जे तुम्हाला तसं हवं असेल, आपल्या भोपळी मिरची म्हणा किंवा काय, तर असं पण टाकू शकता तुम्ही. फरसबी असेल तर फरसबी टाकू शकता, तर थोडेसे फरसबीचे तुकडे, तर असं सगळं आपण ते घालून स्टफ करायचं की जेणेकरून आपल्याला ते हे होऊन जाईल. हे बघा, हे झालं की जरासं आपण चव घेऊन बघायची मीठ बरोबर लागलं आहे का ह्याच्यामध्ये, कारण का आम्ही ह्याच्यामध्ये पण आपल्याला इकडे ह्याच्यात मीठ असेल, त्याच्यात थोडंसं मीठ असेल बटाट्यामध्ये आणि ग्रेव्हीमध्ये पण, तर त्यामुळे हे जर असं कारण का तर चव त्याची तेवढी येणार नाही. मी थोडंसं मीठ टाकलं आहे, ओली मिरची. आणि आता हे जे आहे हे सारण मला ह्याच्यामध्ये भरायचं आहे, तुम्हाला मी ते दाखवते. हा बटाटा आहे, त्या बटाट्यामध्ये मी थोडीशी हळद ॲड करते जी आपण मगाशी काढली होती. जास्ती नाही घेणार आहे मी, थोडीशीच घेणार आहे. आणि थोडंसं किंचित मीठ घेणार आहे, जास्ती नको, कारण का ते वरण लागायला हवं आहे म्हणून.
आता मी तुम्हाला ह्याचे बॉल बनवून दाखवते कसं करायचं आहे आपल्याला ते. आता मी साधारण हे 100 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे आणि त्याच अंदाजाने मी 100 ग्रॅम बटाटे घेतलेले आहेत. त्यामुळे मी फार मोठे मोठे बॉल करणार नाही आहे, छोटे करणार आहेत. आपल्याला बाहेर काही वेळेस असे मोठे मिळतात, पण तसे मोठे नको आहेत मला, कारण का लहान केले तर मग आपल्याला ते खाताना पण असं घ्यायला चपातीबरोबर किंवा आपण भाकरी म्हणा किंवा भातावरती पण टाकून आपण घेऊ शकतो. हे बघा, हे असं आपण असा बटाट्याची अशी पारी करून घ्यायची आहे, मोदकाची पारी करतो तशी. आणि आपल्याला त्याच्यामध्ये हे पनीर जे आहे ते असं थोडंसं ह्याच्यामध्ये घालून स्टफ करायचं आहे. हे बघा, आणि हे इथून असं असं बंद करून टाकायचं आपल्याला आणि ह्याचा असा एक बॉल करायचा आहे. आता हे असे मी बॉल करून ठेवते आणि मग तुम्हाला दाखवते पुढची कृती आपल्याला काय करायची आहे. तो हा बघा, असा ह्याच्या आतमध्ये आपण पनीरचं स्टफिंग केलं आहे आणि वरनं हा बॉल असा तयार केलेला आहे. तर आता मी ह्याचे सगळ्याचे असे बनवते आणि मग तुम्हाला दाखवते कसं काय. आता आपण ही तांदळाची पिठी घेतली होती थोडी आणि हे जे बॉल बनवलेले ते मी ह्या पिठीमधनं थोडेसे असे घोळवून काढलेत. आणि आता हे जे बॉल बनवलेले ते आता मी थोडेसे शेलो फ्राय करणार आणि मग त्या ग्रेव्ही जी ग्रेव्ही बनणार त्या ग्रेव्हीमध्ये आपल्याला सोडायचे आहेत. आता मी हे शेलो फ्राय करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता आपल्याला पूर्ण भाजीची आता Recipe आपली तयार शेवटच्या ह्याच्याकडे आपली चाललेली आहे. जसं आता मी मगाशी दाखवलेलं तुम्हाला, तर हे बघा, हे मी थोडे फ्राय करून घेतले ते जे कोफ्ते म्हणतात आपण. आता त्याच्यामध्ये आपण बटाटा आणि आतमधलं पनीर आहे, पनीरचे कोफ्ते झाले. हे जे वाटण होतं ते वाटण करून घेतलं. आपल्याला थोडंसं एखाद चमचा दही पण टाकायचं म्हणून मी दही घेतलं आहे. आणि आपल्याला ही तमालपत्राची पानं, हा थोडासा खडा मसाला, हे सगळं फोडणीत साहित्य टाकायचं आहे. आणि आता आपल्याला त्याची ग्रेव्ही बनवायची आणि त्याच्यामध्ये जराशी त्याला उकळी आली की हे कोफ्ते त्याच्यात सोडायचे आणि की लगेच गॅस बंद करायचा आहे, कारण का ते कोफ्ते आपले ऑलरेडी चांगले तळून वगैरे शिजलेलेच आहेत. फक्त जस्ट एक त्याच्यामध्ये मिक्स करून उकळी आली की आपल्याला बंद करायचं आहे. तर आता ह्याच्यासाठी मी आपल्याला पहिले भांड्यामध्ये ह्या तेल टाकते. आता हे तेल खरं एक दोन जास्ती टाकलं तरी चालेल, पण मी आता तेवढं खूप टाकत नाही. किंवा तुम्हाला इथे तेलाच्या ऐवजी बटर वगैरे टाकायचं तरी चालेल, बटर टाकलं तरी. पण मी आता कसं हेल्थच्या दृष्टीने म्हणून मी आपलं थोडंसं तिळाचंच तेल टाकलेलं आहे. जर कोणाला बटरमधनं आवडत असेल तर तुम्ही बटरमधनं पण करू शकता, ते तर आणखीन खूप छान लागेल.
काही जण वरती त्याच्यावरती लास्टला शेवटी तयार झाल्यानंतर आपण अशी साय पण जी मलई असते तर ती पण अशी क्रीम म्हणतात, तर ते क्रीम पण सोडू शकतो. आता बघा हे तेल टाकलेलं आहे मी ह्याच्यामध्ये. मी खरं खूप तेल टाकलं नाही, एकच चमचा टाकलं आहे. 1-2 चमचे जरी टाकला तरी तुम्ही चालेल. जसं तुमचं आता हे मी कोफ्ते थोडेच बनवलेले आहेत, जास्ती बनवले तर त्या प्रमाणात मग तेल घाला, कारण का तशीच ग्रेव्ही पण आपली जास्तीच व्हायला पाहिजे, म्हणून मग मी तसं केलेलं आहे, थोडंसंच टाकलेलं आहे. तर बघा आता हे तेल आपलं तापायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामध्ये मी आता तमालपत्र टाकते, हे बघा, आणि हे थोडेसे खडे मसाले आहेत ते टाकते. आणि थोडीशी मी जसं तुम्हाला बोलली होती की मी थोडीशी त्याच्यामध्ये म्हणजे ती जरा छान दिसायला म्हणून टाकणार आहे, लास्टला टाकते जरासं, जरा हे होऊ दे. जसं हे झालं मी थोडंसं पिंच ऑफ थोडीशी अशी हिंग टाकते, कारण का हिंग कसं आपल्या पोटासाठी चांगलं असतं, तर ते आपल्याला टाकायचं आहे. आता मी ह्याच्यामधनं थोडीशी हळद आणि थोडीशी लाल तिखट आहे तर ती टाकते, मिरची पूड, कारण का रंग येण्यासाठी. हे बघा आता ह्याच्यामध्ये मी थोडासा आमचा मालवणी मसाला आहे तो पण टाकते, कारण का थोडीशी त्याची पण चव आपल्याला आली तर ती छान लागते. गरम मसाला ऑलरेडी आहे आणि थोडासा गरम मसाला मी शेवटी टाकणार आहे. आता आपल्याला बघा ही जी पेस्ट केली आहे ना ती टाकून घ्यायची आहे, कारण ती थोडीशी आपल्याला परतायची या मसाल्यामध्ये, कारण का ती त्या पेस्टला हा सगळा मसाला छान लागला पाहिजे. आणि आपल्याला लाल तिखट जरा जास्ती झालं तरी चालेल, कारण का कांदा पण गोडूस आहे, त्यात काजू गोडूस आहेत, परत टोमॅटोसुद्धा तसा आंबट आणि म्हणजे तसं ते हे नसतो. आणि शिवाय आपण जे कोफ्ते बनवले तो पण शेवटी बटाटा आणि पनीर, त्यामुळे ही भाजी थोडीशी बाहेर आपण बघा केव्हा घेतली तर गोडूसच लागते. पण आपल्याला घरात जर बनवायची झाली आणि आपल्याला जर तिखट पाहिजे असेल तर आपण तिखट पण बनवू शकतो. आता मी थोडंसं दही टाकते, जास्ती नाही टाकते दही, कारण का ते प्रत्येकाच्या ह्याच्यावरती असतं. मी टाकते का थोडंसं टाकते, कारण का ऑलरेडी आपला टोमॅटो ह्याच्यामध्ये झालेला आहे, हे झालेलं आहे, पण मग त्यांनी जरासं ते छान असं हे येईल. आता मी जरा हे परतून घेते, अजून मी पाणी टाकलं नाही आहे, कारण का आपल्याला जरा हे चांगलं परतायचं आहे, कारण का ते वाटण जरासं परत तसं आपलं भाजलेलं पण आहे, पण थोडंसं परतायला हवं आहे म्हणून मी परतते. आता मी याच्यात मीठ टाकते थोडंसं, कारण का आपण जरा बघून टाकायचं, कारण का कोफ्त्यामध्ये पण मी ते करताना स्टफिंगमध्ये पण टाकलं होतं मीठ, तर आता हे बघून टाकायचं आहे. नंतर आपण ती ग्रेव्ही जी घेणार ती जराशी चाखून बघायची आणि मग कोफ्ते सोडायचे, म्हणजे मग आपल्याला तेव्हाच मिठाचं प्रमाण कमी जास्ती काय असेल ते करता येईल.
आता हे जे आहे ह्याच्यावरती मी पाणी कुठलं टाकते, तर हे जे मी वाटण केलं होतं तर त्याचंच जे पाणी आहे ना, हे मी धुवून घेतलेलं, तर तेच मी ॲड करते, कारण का हे खूप पातळ पण नसतं करायचं. ही अशी ग्रेव्ही जी असते ती अगदी पातळ नसते, त्या आपल्या कोफ्त्यांना लागून म्हणजे त्याच्यातल्या सोडून असं जाडसर, थोडी जाड आणि असे सेमी ग्रेव्ही अशी ती असते. तर बघा ती आपली आता झालेली आहे. आता जरा ह्याला उकळी येण्यासाठी आपण वाट बघूयात आणि मग ह्याच्यामध्ये आपण कोफ्ते सोडूयात. ते ना हे बघा आता थोडी थोडी उकळी यायला लागली. हे बघा आता तुम्हाला दिसत असेल बबल्स असे येताना, तर आता हे उकळी यायला लागलेली आहे आपल्या ग्रेव्हीला. आता आपल्याला हे कोफ्ते जे आहेत ते फक्त ह्याच्यामध्ये सोडायचे आहेत आणि तो मसाला सगळा त्यांच्यावरती टाकायचा आहे आणि मग सर्व करायचं आहे. हे बघा आता मी ते त्याच्यामध्ये असे पूर्ण बुडतील असं बघते, कारण का त्याची ग्रेव्ही त्याच्यावरती आली तर ती छान लागते. आणि ते अगदी अलगद हाताने करायचे, कारण का हे कोफ्ते खूप सॉफ्ट आहेत, बटाटा पण सॉफ्ट आहे आणि मग ते त्याच्यामधनं ते आपल्या चमच्यानी वगैरे ते असे मोडायला नको आहेत. ते पूर्णपणे मी त्याच्यामध्ये आपल्याला तुम्हाला जर कोणाला अजून पातळ पण आम्ही पातळ जास्ती नको, कारण का हे एवढं आपल्याला चपातीबरोबर पण खाता येतं आणखीन ह्याच्याबरोबर पण खाता येतं, राईसबरोबर, भाताबरोबर, आपल्या पराठा असेल तर पराठ्यांबरोबर, नान कोण करत असतील घरात बनवत असतील तर त्याच्याबरोबर आपल्याला आपल्या हे कोफ्त्याची भाजी छान सुंदर अशी खाता येते. आता ह्याला जर अशी जास्ती उकळी पण नको येऊन द्यायला, अगदी थोडीशी मी थोडंसं असं त्याच्यामध्ये फक्त असं जरासं झाकण असं ठेवते, एखादा मिनटं पण नाही, सेकंद असं थोडंसं ते आतल्या आत हे होऊ दे, म्हणजे तो मसाला जो आहे तो त्या पूर्ण आपल्या ग्रेव्हीला लागला पाहिजे, ह्याला कोफ्त्यांना लागला पाहिजे, सॉरी ग्रेव्हीला नाही, आपल्या कोफ्त्यांना तो सगळा मसाला जो आहे ग्रेव्हीचा तो एकदा त्याच्यात मुरले पाहिजे. त्याला आता आपण सर्व करूया. सर्व करताना हे अलगद काढायला लागतात, तर ते एकदा मी काढते इथे.
मस्त दिसतं. हॉटेलात मिळतं? होय रे, हॉटेलात मिळतं. मस्त झाली.
थोडंसं आपण त्याला छान गार्निश करूया.
बघा, आपली तयार झालेली आहे कोफ्त्याची भाजी, पनीर कोफ्ता आपले रेडी आहेत खाण्यासाठी. चला तर तुम्ही पण ही नवीन एक कोफ्त्याची Recipe म्हणजे पनीर कोफ्ता जो आहे त्याची Recipe तुम्ही पण करून बघू शकता. तुम्हाला आमची ही Recipe कशी वाटली ते पण तुम्ही आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. काय त्याच्यात जर चुकलं असेल किंवा काय वाटलं तर तुम्ही त्याच्याबद्दल पण कमेंट्स करू शकता.
Like, share,
म्हणजे आम्ही ते पुढच्या वेळेस मी करताना त्याच्यामध्ये काहीतरी बदल करू शकेन. पण
like, share, subscribe.
आता आपण हा राईसबरोबर पण सर्व करू शकतो आणि चपाती, रोटी, नान काही पण असेल तर त्याच्याबरोबर पण आपण हे सर्व करू शकतो.
Roti. Like, share, subscribe बोल.
त्याच्यासाठी तर तुम्ही आमच्या रेसिपीला, आमच्या ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा.
हा ब्लॉग कसा वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलला नवीन असाल तर काळ्या बटनचा बटन दाबून सबस्क्राईब करा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, <clears throat> काळ्या बटनचं बटन दाबून सबस्क्राईब करा. तोपर्यंत पुढच्या ब्लॉगला असंच भेटूया. तोपर्यंत काळजी घ्या, स्वैर राहा.